हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजले बघा सकाळचे साडेसहा आणि चला आम्ही चाललो आहे सकाळी सकाळी लग्नाला. तर सकाळी बघा तीन वाजता उठून ना सगळी कामं वगैरे आवरली. अक्षदा माऊलीचं पेपर चालू आहे तर त्यांच्यासाठी डबा डबा वगैरे बनवला आणि जे काही घरातले सगळी कामं होते तर ते सगळे आवरून घेतले. अक्षदा माऊलीसाठी मेथीची भाजी चपाती बनवली, परत माऊलीच्या पप्पांसाठी चहा बनवला. तर सकाळी सकाळी ना इतकी थंडी सुटली. माऊली म्हणलं तर आमचं जायचं चालू आहे, आवरते होते होते का नाही तोपर्यंत बाहेर झोपलाय. आणि आता थोडा थोडा करून ना असं दिवस उगवायला लागलाय. आणि अक्षु आत्ताच उठली आपली. पप्पांचं चालू आहे शेळ्यांचं बघायचं, आवरायचं, करडं वगैरे प्यायला सोडायचं आणि कपडे वगैरे सगळी कामं आवरून घेतली. तर आता दिवस मा उगव उगवायला लागलाय. सकाळचा साडेसहा वाजले. झालं का हो? चला मग. तर माऊली झोपलाय बघा. माऊलीचे अक्षदाचे पेपर चालू आहे दोघांचं पण, त्यांना काही न्यायचं नाही. आज कसं झालं माहिती आहे का, आम्ही लवकर उठलो ना लग्नाला जायसाठी, मग काय अक्षू आणि माऊली पण आज लवकरच उठले होते. आणि इकडं बघा आम्ही चाललोय ना दरवाजा लावून, त्यासाठी माऊलीचे इकडं तिकडं कपडे ठेवायचं चाललं होतं. आणि माऊलीच्या पप्पांचं बी बघा निघायची तयारी आणि मला कामात ना मदत करू लागायचं पण होतं. आणि असं असते बघा माऊलीचं, आम्ही कुठं चाललो की त्याला काही नाही काय खायला द्यायचं. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आत्ता बऱ्याच दिवसातून ना आम्ही एस टीचा प्रवास आहे आज आमचा. बऱ्याच दिवसातून, भरपूर दिवसातून आज एस टीने जाणार आहे. तर आलो आम्ही एकदाच लग्नाच्या ठिकाणी, म्हणजे की सोलापूरमध्ये. आणि सोलापूरमध्येच लग्न होतं माझ्या बहिणीच्या मुलीचं, मुलाचं आणि भावाच्या मुलीचं असं लग्न होतं. तर भरपूर दिवसातून ना जे काही नातेवाईक बघा, जसं की माझं लग्न झाल्यापासून काय काय जणांची ना लग्न झाल्यापासून पहिल्यांदा भेट झालेली, काय काय जणांची अगोदर अधूनमधून. आणि आज कसं झालं माहिती आहे का, माऊलीच्या पप्पांना बघा जास्त काही व्हिडिओ शूट करता येत नाही, थोडंसं व्हिडिओ चुकीचा झाला आहे, तर असं प्लीज घ्या समजून. आणि आल्या आल्या बघा आमचं म्हणजे की नेहरी मांडायचं, आमच्याकडं नेहरी म्हणतात, रुखवत म्हणतात. आणि आमचं बहिणी बहिणींचं ना तिघी चौघींचं मिळून असं मांडायचं होतं. आणि प्लीज मोबाईल थोडासा म्हणजे उलटा मोबाईल केला ना तर व्हिडिओ नक्की दिसेल व्यवस्थित. तर असं झालेलं आहे बघा, माऊलीच्या पप्पांना काही जास्त जमत नाही, तर आता अक्षूला माऊलीला थोडंसं जमायला लागले व्हिडिओ शूट करायचं, पण त्यांना काही जमत नाही. आणि एवढं छान होतं बघा तिथं, म्हणजे की पोरांनासाठी, लहान मुलांसाठी गार्डन वगैरे खूप छान होतं. असं मला वाटत होतं की माऊलीला पण न्यावं आणि माऊलीला पण म्हणजे की तिथं खेळायला भरपूर आवडलं असतं, पण माऊलीची ना परीक्षा चालू होती तर माऊली आला नव्हता. आणि आमच्या बहिणी बहिणीचं बघा असं रुखवत मांडायचं चालू आहे तिघी चौघींचं मिळून, म्हणजे की जे आमच्या भावाने दिले ना बहिणीसाठी, म्हणजे त्यांच्या मुलीसाठी बहिणीच्या घरी, तर ते मांडायचं चालू होतं. आणि भावाची मुलगी बहिणीच्या घरी दिलेली बहिणीच्या मुलाला, म्हणजे सख्या मामाची मुलगी बहिणीच्या मुलाला असं दिलेली. तर एवढं छान असं होतं बघा, खूप छान असं होतं तिथलं वातावरण म्हणा, खूप छान असं वाटत होतं एकदम मोकळं मोकळं. म्हणजे की हॉटेलवरतीच लग्न होतं. आणि आमचं थोडंसं बघा इकडचं तिकडचं गप्पा चालू झाले. आलं ना भरपूर दिवसातून गाठ होते बहिणी बहिणीची. आणि हे म्हणलं ना तर आमची वहिनी होती बघा, सगळ्यात मोठ्या भावाची बायको होती. आणि असं थोडं थोडंसं जसं की त्यांना जमल तसं त्यांनी म्हणजे नेहरी दिली होती. आणि माझ्या बहिणीच्या भावकीतल्या बायकांचं म्हणजे त्यांच्या भावकींचं म्हणजे त्यांच्या जावांचं त्यांचं पण मांडू लागायचं काम चालू होतं. त्या पण मांडत होत्या म्हणजे त्यांच्या भावकीतल्या बायका पण. आणि हे जे लग्न आहे म्हणत असेल तुम्ही म्हणत असेल हे काय, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करू. किंवा ही माहीत नाही बरं का मला पण हे पहिलेच म्हणजे की पहिल्यांदाच मी पण हे लग्न बघते. आणि माझी बहीण ना कर्नाटक भागात आहे ना, ते इतक्या जुनं जुन्या पद्धतीचं लग्न होतं. आणि ते बघा आता हे सध्या बघा मी आवाज बंद केलेला आहे, पण हे जे गाणं आहे ना म्हणत होत्या बायका ते कर्नाट म्हणजे की कन्नडमधनं गाणं म्हणत होत्या, पण मला पण काय एवढं जास्त समजत नाही. तर ही कन्नडमधनं तर अशी कर्नाटकातली बघा ही पद्धत आहे, म्हणजे की तेल चढवायचं आणि ते सुवासनीला बघा पाच सहा सुवासनीला अशा हार वगैरे दांड वगैरे ते डोक्याला लावायचं. ते मला पण माहीत नाही, मी पहिल्यांदाच बघते. माझी बहीण कर्नाट कर्नाटक असल्यामुळं त्यांचं प्रत्येकांचं आणि तिथं बघा लग्नाच्या ठिकाणी ना प्रत्येकजण कन्नडच बोलत होते, जास्ती काही मराठी कोण बोलत नव्हतं. अशा पद्धतीचं लग्न होतं. आणि इतक्या भरपूर भरपूर वेगळ्याच पद्धतीचं लग्न तर मला माहीत नव्हतं. आमच्या माझ्या बहिणीच्या त्यांच्या तिकडं असं लग्न करते तरी मी पहि पहिल्यांदाच बघते लग्न. आणि भरपूर सारे बघा म्हणजे की कर्नाटकातलेच लोक होते भरपूर सारे आणि सगळे लोक कन्नडच बोलत होते, म्हणजे की मराठी त्यांना कळत होतं, येत होतं, पण जास्त की त्यांच्याकडं कर्नाटक कन्नडच त्यांच्याकडं जास्त फेमस आहे, ती कन्नडच भाषा बोलत असते. आणि इतकं जुनं पद्धत पद्धतीचं लग्न तसं लग्न खूप छान झालं बरं का. आणि लग्नाच्या बघा स्टेजवरती मुलीचे आई-वडील आणि मुलाचे मामा मामी, मुलाचे परत मुलीचे मामा मामी, तर हे असे असतात बघा लग्नाच्या ठिकाणी. आणि ब्राह्मण जे त्यांना काय विधी करायला लावतो, जे काही मंत्र बोलायला लावतो ते त्यांनी बोलायचं. असं वेगळं वेगळंच इतकं म्हणजे असं पहिल्यांदाच मी पण बघितलं, असं माहीत नाही कर्नाटक कर्नाटक भागात एवढं असं असतंय म्हणून. आणि माझी बहीण ना कर्नाटक भागातच आहे असं त्यांचं. आणि प्रत्येकजण त्यांच्या घरातली मराठी अजिबात बोलत नाही, सगळी कन्नडच बोलत असते. आम्ही आम्ही गेलो तर बहिणीचं आमच्या मराठी बोलायचं चालू असते, नाही तर त्यांच्या घरातली घरातली सगळीजण कन्नडच बोलत असते. तर अगोदरच बघा म्हणजे की त्यांची त्यांची पद्धतच वेगळी. आणि मामा मुलीच्या मामानी आणि मुलाच्या मामानी त्यांना मंडवळ्या बांधायच्या आणि बाशिंग बांधायचं, म्हणजे कुलोऱ्यांनी काही बांधायचं नाही, ते मामांनी आणि मुलीच्या मामांनी आणि मुलाच्या मामांनीच बांधायचं होतं. असं त्यांची पद्धत आहे. माहीत नाही त्यांची पद्धत कशी काय ना, तर असो.
त्या दोघांकडंच मामा मामींकडंच होतं. स्टेजवरती पण मामा मामी आणि मुलीचे मामा मामी आणि मुलाचे मामा मामी तेच काय त्यांचे ब्राह्मण जे विधी बोलायला लावणार तेच बोला, मंत्र बोलायला लावणार तेच बोलायचं आणि त्यांच्याकडूनच हे हे करायचं. आणि बऱ्याच बऱ्याच वेगळ्या पद्धतीचं लग्न होतं. आता मी शक्यतो आवाज बंद केलेला आहे, कारण हे काय समजणार नाही, कारण मला समजत नव्हतं तर तुम्हाला कसं समजणार. तरी बघा अक्षदा पण चालू झाल्या. आणि असं होतं की म्हणजे की आपल्यामध्ये ना आपल्या इकडं ना अंतरपाट वगैरे असतो, तर ह्यांच्या ह्यांच्यात ना अंतरपाट वगैरे काही नसते. असंच अक्षदा टाकते ते, अंतरपाट अजिबात नसते त्यांच्याकडं. आणि हे बघा अगोदरच हार वगैरे घालून होते, म्हणजे अक्षदा पडायच्या अगोदरच हार वगैरे घालून. आणि इतका छान त्यांचा नवरा नवरीचा जे मेकअप केला होता बघा त्यांच्या सगळ्या म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलांनी, मुलाच्या मित्रांनी वगैरे त्याचा सगळा शो घालवला. आणि खूप छान असं मेकअप केला होता नवरीचा पण त्यांचा पण. हे माहीत नाही असं का करत असेल माहीत नाही, एवढं असं छान असं मेकअप केलेलं बघा. त्याचं सगळं म्हणजे मोढाप केल्यासारखं केलं त्याच्या मित्रांनी, माझ्या बहिणीच्या मुलाच्या सगळे डोक्यामध्ये काय फवारतात ते माहीत नाही मला, पण काहीतरी एन्जॉय म्हणून असं काहीतरी करत असते बघा. हे काय मला तर आवडतच नाही. सगळ्यांच्या केसावरती डोक्यावरती सगळं खराब, कपड्यावरती नवरीच्या पण हे असंच झालेलं. आणि आमचं बघा थोडंसं लग्न लागल्यावर बहिणी बहिणींचं परत जे काही ओळखीच्या बायका होत्या त्यांचं थोडंसं गप्पा वगैरे चालू झालं. आणि एवढं छान मला इतकं हसू आलं बघा. माऊलीश पप्पा तर भरपूर हसले हे लग्न बघून आणि मला सुद्धा हसू आलं, कारण मी पण पहिल्यांदाच बघितलं होतं. आम्ही लहान लहान असताना त्यावेळेस काही कळत नव्हतं. आणि जेवणात बघा लग्न वगैरे लागलं तर जेवणात ना असं मेनू होता भात, कांदा तोंडी लावण्यासाठी, काकडी, लोणचं, पनीर, गुलाबजामुन, पालक भजे आणि सगळ्यात जास्त सोलापूरची फेमस म्हणलं तर ज्वारीची पातळ भाकरी कुरकुर लागणारी. आणि माऊलीश पप्पांचं म्हणणं होतं की तू घरी खाती का शिळी भाकरी, आता कशी खायला लागली. तर ही शिळी भाकरी नसती, ताजीच भाकरी असते. तर आजचा मेनू होता बघा. आणि जेवण झाल्यानंतर ना आमचं थोडंसं फोटोशूट चालू आहे सगळ्यांचं. आणि ही बघा माझी आमची की मोठी वहिनी, त्यांची बहीण, म्हणजे आमच्या दोन्ही पण ना आत्याच्याच मुली त्या. तर आमचं सगळ्यांचं थोडंसं फोटोशूट चालू आहे. आणि नंतर बघा की पाया पडायचं चालू आहे आमच्या, म्हणजे इकडं कर्नाटक भागात नवरा म्हणजे नवरा नवरी कोणाच्या पाया पडत नाही. पण आमच्या असं आमची म्हणजे की आमच्या बहिणीचं बहिणीला माहिती आहे की आमच्या इकडची पद्धत, तर तिने बघा असं पाया पडायला वगैरे लावलं. नंतर आमचं बहिणी बहिणीचं थोडंसं फोटोशूट झालं. परत येता येताना असं जे काय आम्ही रुखवत बघितला होता, मांडला होता ना, ते परत आम्ही बघितलं. तरी बघा अशा आमच्या म्हणजे की आमच्या भावाच्या मुलीसाठी त्यांच्या भावाने ना असं साड्या वगैरे जे काही जास्त काही खाऊ वगैरे नव्हता, म्हणजे की तळण्याचाच पदार्थ होता. ज्यांना जेवढं शक्य झालं तेवढं त्यांनी दिलं. म्हणजे की नेहरीसाठी भांडे वगैरे, तर बरंच काही सगळं काही खूप छान होतं बघा. कपाट वगैरे, इकडं साईडला सोफा, फ्रीज होता.
खूप छान असं गप्पा गोष्टी झाल्या. आता निघायची तयारी होती, म्हणलं चला थोडंसं बघूया. आणि सगळे पाहुणे गेले होते, तर आम्हीच राहिलो होतो, सगळे पाहुणे गेले. तर चला आम्ही पण येतोय आता. Bye bye.